चिकन कलेजी फ्राय.
चिकन कलेजी फ्राय. नमस्कार मंडळी, आपल्या बरं ठीक आहे.
आता असा कांदा
आता आपण कांदा टाकलेला आहे, कढीपत्ता,
कांदा भाजून घ्यायचा चांगला.
कलेजी.
टोमॅटो पेस्ट, आपला घरगुती मसाला आणि कांदा खोबऱ्याचं वाटण. कांदा भाजत आलाय, आता आपण घालूया टोमॅटो पेस्ट. हो, आता हा घरचा कोल्हापुरी मसाला. त्याच्यात घालूया कलेजी. आता मीठ. एक दहा मिनिटांनी कलेजी फ्राय झालेली आहे. आता आपण याच्यात कांदा खोबऱ्याचं थोडंसं वाटण घालूया. एक पाच मिनिटं थोडंसं शिजून देऊया. थोडंसं पाणी. कलेजी फ्राय रेडी.
झटपट पाच मिनिटातच तयार होणारी आपली, पाच मिनिटाच्या आत तयार होणारी ही कलेजी फ्राय.
चिकन कलेजी फ्राय तयार.
थोडंसं दहा मिनटं याच्यात पाणी टाकून आपण शिजवायला ठेवणार आहोत आणि मग ही चिकन कलेजी फ्राय रेडी.
ठेवूया. झाकण ठेवूया दहा मिनिटासाठी.